पण सोयी सुविधा काय पाहिजे?
रस्ता.
साठी रस्ता पाहिजे.
रस्ता खराब आहे.
साधा सोपा रस्ता व्हायचा मार्ग आहे.
आम्हाला रस्ता पाहिजे.
रस्ताच पाहिजे आम्हाला, दुसरं आम्हाला काय नको. सोनाली कृष्ण पटकारे, एरंडपे धनगरवाडा. आणि ह्या बाळाच्या टायमाला माझी परिस्थिती इथं गाडी यावं अशी इच्छा होती, पण अगोदरच आम्ही एक महिना जाऊन बाहेर राहिले हे परिस्थितीसाठी, कारण रस्ता नाही त्याच्यामुळे. आणि आता एक हे झालं, आमची आत्ती हे झाली ती इथनं साडेनऊ वाजता तसं झालेलं. इथनं खाली जायचं तर या रस्त्यामुळं चार दिवसाचं तशी वारली. आणि बारक्या बाळाशनी न्यायचं झालं तरी पण अगोदरच जरा खोकलं तरी पण खाली न्यायला लागतं या रस्त्यामुळं. पाऊस पडायला चालू झाला तर जास्त होईपर्यंत ठेवायची काही हे नाही, एक दोन दिवस बघतो आणि नेईल असं काय नाही. जरा कुक झालं की लगेच न्यायला लागतंय. आता इथनं तुम्ही त्या ह्याच्यापर्यंत आला नाही का, त्या डांबरीपर्यंत, इथनं तेवढं चालायचं जास्त, तेवढं चालायला लागतंय जास्त इकडनं. आणि इकडनं तर लय घसवा आणि असं नुसतं हे आहे. आता इथनं खाली तुम्ही आला तसं मग ही परिस्थिती कोणी आम्ही लहान बाळा महिन्याचं दोन महिन्याच कसं घेऊन जाणार. आणि एक डाला व्हिडिओ गेलं की आमच्या आत्तीचं,
काय केलं आत्यांना?
आत्यानं म्हणजे एक बाजू ही झाली, दिल्ली पडली, त्याच्यामुळे रात्रीच नेलं नऊ वाजता डाल करून सात आठ जण गड्यांच्याने, पण ते काय हाताला लागू शकत नाही
हां.
डांबरी रस्त्यापासून साधारण तीन ते चार किलोमीटर लांब असलेल्या पटकारेंचा धनगरवाडा. खाच खळग्यांचा रस्ता. दुर्गम भागामुळे इथे वाघ गव्यांची भीती. वाघाने बकरीला गोठ्यातून नेलेला प्रसंग सांगताना सुरक्षिततेची हमी काडी मात्र नाही हेच जाणवतं. जीव मुठीत घेऊन जगत असलेली ही कष्टकरी लोक. आधीचे दोन मुलं जगली नाहीत म्हणून सोनालीताईंनी पै पै साठवून कर्ज काढून खासगी दवाखान्यात डिलिव्हरी केली. सीझर झालं. सत्तर हजार रुपये खर्च आला.
काहीतरी. आणि असं काहीतरी अचानक होईल आणि आतल्या आत गुरमाट रस्त्यामुळे म्हणून आधी भर महिनाभर जाऊन राहिले पाहुण्यांच्याकडे.
कुठं?
इथं मी गुलधनगरवाड्या
डिलिव्हरी कुठं झाली मग?
मागावला नाही,
सरकारी?
खाजगी.
खाजगीत.
किती खर्च आला?
तरी बी आला की सत्तर ऐंशी हजार, सत्तर ते ऐंशी हजार सीझर.
नॉर्मल झालं का सीझर?
मग त्याच्या भ्याना अगोदरच आम्ही महिनाभर ते बी नाते बी जास्त नाही वाड्यावरती, पोटकीच इकडनं घेऊन गेलेलो आम्ही. म्हणजे खर्चाला काय लागते ते इकडनं चटणी मीठ तांदूळ वगैरे सगळेच घेऊन गेलेला तिकडे. लोकाला खर्चात काय पाहुणा असल्यावर कोणतरी होय म्हणेल, जगाला सांगून चालतंय. अशा परिस्थितीने आम्ही गेलेला महिनाभर आधीच.
आणि हा खर्च कसा भागवला मग डिलिव्हरीला जो आला होता?
असंच की काय राबून राबायचं आणि द्यायचं.
इथून चालत किती वेळ लागतो डांबरी रस्त्याला जायला?
तरी बी चालणारा माणूस आहे त्याला एक दीड तास लागतो आणि चालणार नाही त्याला दोन अडीच तास लागते.
आजारी माणसाला
आजार माणसाला तीन ते पाऊन तीन तास लागते, काय चार तास. आणि ही ऊल असली तरी पाच तास धरा. त्याला ते मड्याला कसं घेऊन जाणार सांगा, डालात मी कसं हळूहळू एक पाऊल पुढं एक पाऊल मागं करत जायला पाहिजे. तुम्हाला आता वर नाही आता किती वेळ लागला.
नोंदणी केली?
होय, सरकार दवाखान्यात
कुठं? कुठल्या?
इथं कडगावला.
आता काय हे सगळी या परिस्थितीवर तुम्ही काय नियोजन केलंय डिलिव्हरीचं?
आता इथं
हे परिस्थिती तिने तिकडे जायचं कुणी डबी, कारण की कडगावातच जावं असं त्यांच्याने ठरवलंय, कारण त्यांची वेळच नाही दुसरी. जवळ नातं पाहुणं वगैरे कोणच नाही रस्त्यात जाग्यावर, त्याच्यामुळे त्यांची आता कडगावात वस्ती करायला ठरवली.
एकच. कडगावात कुठं जाणार म्हटलं तुम्ही?
सरकार दवाखान्यात.
कडगावात.
हो,
होय,
आणि मग दवाखान्यातच जाऊन राहणार का?
मग काय करणार, पर्याय नाही.
कधी?
आता नवा महिना लागला तर
तिथे ठेवून घेतात दवाखान्यात?
कुठं पण राहायचं हे धरायला ओळखीच्या माणसाकडे.
पण सरकारी दवाखान्यात जाऊन राहिलं तर?
ते एवढे दिवस थांबून घेत्यात,
विचारलं तुम्ही?
नाही विचारायला अजून. आम्हाला रस्ता पाहिजे.
रस्ताच पाहिजे आम्हाला, दुसरं आम्हाला काय नको. एक दी एक वेळेला उपाय राहून चालतंय, खरं रस्ता पाहिजे बा, असं सगळ्यांनी इच्छा आहे.
मंगलताई, काय वाटत,
हो, रस्त्या रस्ता मेन म्हणजे पाहिजे आम्हाला. इथून चालत तीन किलोमीटर जाईपर्यंत तर बाळ गुदमरतंय, असं होतंय. मग काय करायचं आम्ही? आमच्या इथं वरच्या वाड्यावरच्या एक बाईचं तसं झालं,
काय झालं?
बाळ गुदमरलं, तिचं अटॅक आल्यासारखं झालं तिला. मग शिप्याला नेईपर्यंत बाळ वारलं. मग शिजर करूनच तेवढं बाळ काढलं आणि तिला तेवढं वाचवले. ती पण होती पंधरा दिवस कोम्यातच होती.
नाही, मग तपासणीच्या वेळेला हे बघा, सुरुवातीच्या महिन्यामध्ये त्रास होतो, मग जायचं असेल तर कसं करता मग तुम्ही? का जायचं असतं दवाखान्यात
जाता की दवाखान्यात
जातो
कसं करता? त्रास इतका त्रास होत असताना मग कसं जायचं?
तसंच चलत हळूहळू जाणार, काय करणार, पर्याय नाही.
काय नशिबात होईल ते म्हणून जाता, मग काय करणार.
मोबाईलच्या टॉर्चमध्ये डालीतून सुनीताताईंना दवाखान्यात बाळंतपणासाठी नेलं. रात्रीचे दोन वाजले होते. सात आठ माणसं डालीतून जंगलाचा रस्ता तुडवत होती. हिंस्त्र जनावरे येऊ नये म्हणून चालताना आवाज करत होती. पुढे डांबरी रस्त्याला अॅम्ब्युलन्स उभी होती. एकदाचा दवाखाना गाठला, पण बाळाने जीव सोडला होता आणि सुनीताताई कोमात गेल्या होत्या. आनंदाऐवजी कुटुंबावर दुःखाचा डोंगर. साधारण आठ दिवस सुनीताताई कोमात होत्या.
माझं नाव सुनीता गंगाराम फोंडे.
काय केलं होतं तुम्ही? तुम्हाला कसं नेलं इथून?
आता गोंबड्यातनच नेलं, गड्याने उचलून गोंबड्यात घालून.
अ, किती वाजता म्हणजे काय दुपारी?
दोन वाजता, रात्रीचं दोन वाजता.
रात्रीचे दोन वाजता.
हम्म.
आणि मग कुठं नेलं?
इथून अं, कडगावला काय अं, घ्यायलाच नाही तिथे.
हं.
तिथून का गारगुटला नेलं, गारगुटीत पण काय घ्यायला नाही. शिप्यारीच्या दवाखान्यात नेलं, तिथं पण घ्यायला नाही. डी वाय पाटील दवाखान्यात नेलं.
मग तिथं काय केलं?
शिजर केलं, शिजर करून बाळाला काढलं.
हं. बरं.
मग ते तिथं मग परत आणि दवाखान्यात काय केलं काय माहिती नाही.
काय होतं, मुलगा मुलगी?
मुलगी होती.
पहिलं होतं ते?
नाही, पहिली मुलगी आहे आणि परत होय.
पहिलं नॉर्मल झालं होतं, मग दुसरं हे सीझर झालं.
हे शिजर.
मग इथून रात्रीच दोन वाजता जाताना अ, किती लोक होती?
तरी असतील दहा बारा.
आणि ॲम्ब्युलन्स कुठं आली?
ते राक्षादेवी रोडवर.
केलं.
होय.
डांबरीला पण नाही आली?
नाही, मग डांबरीच किती
डांबरीला द्राक्षा.
बाई म्हणून आता मॅडम काय, आता माझं असं झालं, असं कुणाचं होऊ नये त्याच्यासाठी रस्ता पाहिजे, लाईट पाहिजे, गल्लीत पण लाईट पाहिजे, असं सोयी सगळ्याच्या असं आहे. म्हणजे माझं झालं तसं आणि एक दुसऱ्या म स्त्रीचं होऊ नये, असं चांगलं व्हावं.
फ्रीच होऊ नये.
बाळ गेलं. सुनीताताई कोमात होत्या. त्यातून बाहेर आल्यावर बाळ गेल्याच्या दुःखाला सामोरं जाणं अवघड होतं. अशा कठीण प्रसंगातही ताईंचं साधं म्हणणं, असं कुणाच्या वाटेला येऊ नये, आम्हाला दवाखान्यात पोहोचवण्यासाठी वाट पाहिजे. माहेरघर. महाराष्ट्रातील आदिवासी व दुर्गम भागातील गर्भवती महिलांना सुरक्षित संस्थात्मक प्रसूतीसाठी मदत करण्यासाठी सुरू केलेली एक योजना म्हणजे माहेरघर. गर्भवती महिलांना प्राथमिक आरोग्य केंद्रात किंवा उपजिल्हा रुग्णालयात प्रसूतीपूर्वी आणि प्रसूतीनंतर आवश्यक सुविधा देण्यासाठी माहेरघर. दुर्गम भागातील गर्भवती महिलांना प्रसूतीपूर्वी चार ते पाच दिवस आधी प्राथमिक आरोग्य केंद्रात दाखल केलं जातं. प्रसूतीसाठी आरोग्य केंद्रात वेळेत पोहोचणं कठीण होऊ नये म्हणून माहेरघर. दाखल केलेले असताना महिलांना चांगला आहार आणि निवास दिला जातो म्हणजे माहेरघर.
आणि हो, काही ठिकाणी माता आणि त्यांच्या कुटुंबाला दररोज मजुरी भरपाई देखील दिली जाते, म्हणजे माहेरघर. मग या महिलांचं माहेरघर कुठे गेलं? पुढच्या हाल अपेष्टा आणि मृत्यू टाळण्यासाठी मिळेल का यांना माहेरघर?